एक गोष्ट मला मुद्दाम सांगायची की संग्राम थपटे आज यांच्या हातामध्ये तुम्ही या तालुक्याचं नेतृत्व दिलं. या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली. आज तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी मी सांगतो की संग्राम, तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल, जिल्ह्यासाठी कराल, राज्यासाठी कराल, तुमच्या पाठीशी शरद पवार कायम राहील. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो, पण इथून पुढं एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, हा विश्वास भोर तालुक्याच्या जनतेला करतो. आणि त्यांच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ, हीच खात्री या ठिकाणी बाळगतो.